नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण मिक्सरचा जराही वापर न करता aamras तयार केलेला आहे. पाहू शकता तुम्ही किती सुंदर असा aamras झालेला आहे. अजिबात गाठी गुठळ्या काही झालेल्या नाहीत. आणि याची खास बात म्हणजे हा aamras जो आहे लहान मुलींनी केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पाहायला नक्की आवडेल. आणि आता पावसाळा आणि उन्हाळा दोन्ही ऋतू एकत्रच चालू आहे, त्यामुळे आंबे फार बाजारात स्वस्त झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी पाहून नक्की घरी ट्राय करा. तुम्हा सर्वांना रेसिपी नक्कीच आवडेल. छोट्या दोन मुलींनी aamras तयार केलेला आहे, तोही मिक्सरचा जराही वापर न करता. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पाहून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर पाहून घेऊया आमरसची संपूर्ण रेसिपी काय आहे ती.
नमस्कार, आज आपण बनवणार आहोत बिना मिक्सरचा aamras, तो पण सोप्या पद्धतीने. aamras बनवण्यासाठी घेतले आहेत 1 किलो आंबे. सुरुवातीला आंबे अर्धा तास मिठाच्या पाण्यात ठेवायचे. तुम्ही या कटरच्या सहाय्याने किंवा चाकूच्या सहाय्याने आंब्याचे सालटे काढून घेऊ शकता. पण अगोदर आंब्याचं बूड कापून घेऊया. या प्रकारे कटरच्या युजने आपण सालटे काढून घेऊया. आता आंब्याचे सालटे काढून घेतलेले आहेत. ही पहा, ही आहे पोरण चाळायची चाळणी. आता असं घासा आपोआप aamras तयार होतो, गाठी काही होत नाही. ह्या पद्धतीने तुम्ही पण बनवा, aamras खूप छान होतो.
काय बनवतेस?
aamras.
काय बनवतीये?
aamras.
हा छान येतोय, बनवा. वरती पण बघ थोडंसं, हस थोडंसं, हस ना हस.
हे पहा, आपला बिना मिक्सरचा aamras तयार झाला आहे. आता आपण याच्या आतमध्ये टाकूया पाव चम्मच काळी मिरी पावडर. हॅलो. गोड तुमच्या आवडीनुसार मी इथे अर्धी वाटी साखर घेतली आहे. ही आहे अर्धा चमचा वेलची पावडर. हॅलो.
तुम्ही ह्याच्यामध्ये जायफळ पावडर पण टाकू शकता, पण आता आमच्याकडे नाही आहे. आपला aamras तयार आहे. तुम्ही पण ह्याच पद्धतीने aamras बनवा. रेसिपी आवडल्यास तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you, धन्यवाद.